आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक पदभरतीच्या संदर्भातला आहे. इंग्रजी माध्यमातून व्यावसायिक अर्हता धारण करणाऱ्या शिक्षण सेवकांच्या संदर्भात एक महत्त्वाची परीक्षा होणार आहे आणि या परीक्षेत संबंधित शिक्षण सेवकाचं कौशल्य अथवा ज्ञान हे जर असमाधानकारक आहे असं आढळून आले तर त्यांची सेवा ही समाप्त करण्यात येईल अशी एक अट ही आलेली आहे. या पार्श्वभूमीवर आजचं पत्र हे अत्यंत महत्त्वाचं आहे. या पत्रात अशा शिक्षण सेवकांच्या अनुषंगाने पदभरतीच्या संदर्भात काय सांगितलं ते आपण समजून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आजच्या विषयाच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर त्यासाठी आपण कॉमेंट बॉक्सचा जरूर उपयोग करू शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय आणि परिपत्रके जर आपल्याला समजून घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण 28/1/2024 शिक्षण आयुक्तालयाचं एक महत्त्वाचं पत्र हे समजून घेऊया. हे पत्र माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आणि माननीय शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद यांना पाठवलेलं आहे. या पत्राचा विषय आहे पवित्र प्रणालीमार्फत शिक्षक पदभरतीबाबत आणि संदर्भ आहे शासनाचे पत्र दिनांक 25/1/2024. पत्रात काय म्हटलं ते पहा. राज्यातील शिक्षक पदभरतीसाठी संदर्भाधीन पत्रान्वये शासनाने शासन निर्णय दिनांक 19/6/2013 मधील तरतुदी विचारात घेऊन मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे मागणीप्रमाणे इंग्रजी माध्यमाचे शिक्षक उपलब्ध करून देण्याबाबत कळविले आहे. यानुसार पवित्र पोर्टलवर सेमी इंग्रजी शाळांकरिता नोंदविण्यात येणाऱ्या मागणीस अनुसरून शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 मध्ये प्राप्त झालेल्या गुणानुसार इंग्रजी माध्यमातून व्यावसायिक अर्हता धारण करणाऱ्यांमधून शिफारस करण्यात येणार आहे. तथापि अशा शिक्षण सेवकांच्या नियुक्तीनंतर शिक्षण सेवक कालावधीमध्ये त्यांची कौशल्ये चाचणी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ प्रादेशिक विद्या प्राधिकरण छत्रपती संभाजीनगर या इंग्रजी भाषेशी संबंधित संस्थेकडून घेण्यात येणार आहे. सदर कौशल्य चाचणीतील गुणवत्तेनुसार संबंधित शिक्षण सेवकांचे कौशल्य अथवा ज्ञान असमाधानकारक असल्याचे आढळल्यास त्यांची सेवा समाप्त करण्यात येईल अशी अट नियुक्ती आदेशामध्ये स्पष्ट नमूद करावी.
स्थानिक स्वराज्य संस्थातील इंग्रजी माध्यमाचे प्रचलित शासन धोरणानुसार बळकटीकरण करण्याच्या दृष्टीने निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2023 प्रक्र 509/TNT 1 दिनांक 13/10/2023 मधील निर्देशास अनुसरून प्रत्यक्ष कार्यवाही करण्याची कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी समिती गठीत करण्यात येत आहे. समितीकडून शिफारसी प्राप्त झाल्यानंतर पुढील आवश्यक कार्यवाही करण्यात येईल. यास्तव सध्या पवित्र प्रणालीमध्ये नोंद केलेल्या मागणीमध्ये शासन निर्णय दिनांक 19/6/2013 नुसार सेमी इंग्रजीसाठी व शासन निर्णय दिनांक 13/10/2023 मधील तरतुदीनुसार साधन व्यक्तीसाठी अशा दोन्ही प्रकारच्या शिक्षकांची मागणी नोंद केली असल्यास साधन व्यक्तीसाठी केलेली मागणी कमी करून केवळ सेमी इंग्रजीसाठी शिक्षक पदांची मागणी नोंद करावी. सध्या केंद्र शाळांसाठी मागणी केलेल्या साधन व्यक्तींच्या जागा तूर्त राखून ठेवण्यात याव्या. शासनपत्रातील निर्देशानुसार दिनांक 30/1/2024 अखेर पर्यंत पवित्र पोर्टलवरील जाहिरात विषयक कार्यवाही पूर्ण करावी असं माननीय शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचं असं हे पत्र आहे. ते आपण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.